नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
वन विभागाची जलद कारवाई. स्मृती मंधाना यांच्या विवाह सोहळ्यालगतच्या परिसरात ड्रोन सर्वेक्षण, बिबट्याचा काहीही पुरावा नाही. सांगली पोलीस विभागाच्या सूचनेनुसार तसेच माननीय उपवनसंरक्षक व सहाय्यक वनसंरक्षक सांगली यांच्या आदेशानुसार वन विभागाने तत्पर आणि शिस्तबद्ध कारवाई करत क्रिकेटपटू स्मृती मंधाना यांच्या विवाह सोहळ्यालगतच्या ऊस क्षेत्राचे आधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सर्वेक्षण केले. या मोहिमेत वन परिक्षेत्र अधिकारी श्री सर्जेराव सोनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जलद कृती दलासह अनुभवी वन कर्मचारी सहभागी झाले. संपूर्ण परिसराचे बारकाईने एरियल शूटिंग करून संभाव्य वनप्राणी हालचालींचे निरीक्षण करण्यात आलं. तपासणीत संबंधित ऊस क्षेत्रात बिबट्याचे अस्तित्व आढळून आलेले नाही, असा स्पष्ट अहवाल वन विभागाने सादर केला आहे. त्यामुळे परिसरातील शेतीमालक, ग्रामस्थ तसेच विवाह सोहळ्याला येणाऱ्या उपस्थितांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. वन विभागाच्या वेळेवर तांत्रिक आणि प्रभावी कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. हिरकणी न्यूजकरिता डॉक्टर गणेश वायकर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.